गाड्या सुटल्या. या मैदानाचा क्रमांक आदतचा 4 पळतोय आणि 4 मध्ये लढत चालू. सुंदर गाड्या पळतात. आर्या सुंदर गाडी पळतोय बकासुर आणि पाखऱ्याची गाडी अतिशय सुंदर. मागण्या गाड्या आल्या, गाड्यावर लक्ष द्यावं. आता इथनं पुढे 7 मिनिटाचा बजर लावला जाणार आहे. पंच निकाल आत्ताचा. गट क्रमांक 4 चा निकाल नीट बघा. गट क्रमांक 4 चा निकाल, निकाल निकाल 4 चा निकाल. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी बाळवा प्रसन्न स्वरा बुदावली कनेरखेड या गाडीचा 1 नंबराला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा वैभव ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावला आणि चालू सीझनला या ठिकाणी दिसायला कसाही असू द्या, परंतु अखंड महाराष्ट्राचा प्रेम त्या बैलावरती आहे. असा नाचसा प्रसन्न महेश्वर धुमाल सुजगाव, सचिन शेठ घरात वरच्यावले, अर्णव साळुंके सुजगावकरांचा बकासूर पाहिला आणि जतोईला मारनेवाडीकरांचा पाखऱ्या. सुंदर गाडी आणली वैभव ड्रायव्हर सुजगावकरांनी गाडी सेमीसाठी पात्र. गाड्या सोडून येणारी बाहेर नाही. आदतचा 5 सुटतोय.